अविनाश पांढरे. मी तृतीय वर्ष कला मराठीचा विद्यार्थी आहे आणि कविताचं नाव आहे बघ माझी आठवण येते का. गणेश पावले यांची कविता आहे. सये, आता तुझा प्रत्येक क्षण माझ्या अस्तित्वापासून दूर असेल. वर वर तू निश्चित असशील, पण मनात मात्र दुःखाचा पूर असेल. काही दिवसानंतर हा पूर ओसरेल. कुठल्या तरी बेसावध क्षणी पुन्हा पाऊल घसरेल. पुन्हा कोणीतरी आवडू लागेल, पुन्हा डोळे झुरतील. मनात मात्र तुझ्या तेव्हा माझेच उसावे उरतील. वाट बघ, प्रेमाची भावना पुन्हा उफाळून येते का? त्या क्षणी न कळत का होईना बघ माझी आठवण येते का? किंवा कदाचित असंही होईल, तुला एखादं स्थळ सांगून येईल. किंवा कदाचित असंही होईल, तुला एखादं स्थळ सांगून येईल. दोन्ही घरची बोलणी होतील, दोन्हीकडून होकार असेल. घरात जरी हो म्हटलंस तरी मनात तुझ्या नकार असेल. पुन्हा मन दुबळं होईल स्वतःची बाजू मांडायला. पुन्हा मन दुबळं होईल स्वतःची बाजू मांडायला. अपयशी ठरलं म्हणून वेडं तुझ्याशीच लागेल भांडायला. भांडणं मिटेपर्यंत कदाचित अंगावरती हळद चढेल. भांडणं मिटेपर्यंत कदाचित अंगावरती हळद चढेल. आपण नक्की काय करतोय तुझ्या मनाला कोडं पडेल. सनईच्या सुरावर, वाजव्यांच्या तालावर नव्या घरात प्रवेश होईल. पायानं माप ओलांडताना मनाला मात्र क्लेश होईल. क्लेश होऊ देऊ नकोस, असेल त्याचा स्वीकार कर. तुझ्यावर आता जबाबदारी आहे याचाही तेव्हा विचार कर. अंगावरची हळद आता बघ हळूहळू उतरते का? पिवळ्या पाण्याकडे लक्ष गेलं तर बघ माझी आठवण येते का? दिवसामागून दिवस सरतील, वर्षामागून वर्ष जातील. नव्या आयुष्याने पुन्हा नवी नाती निर्माण होतील. नव्या नात्यांच्या नवेपणात आपलं नातं जुनं होईल. नव्याप्रमाणेच हळूहळू मनसुद्धा सुनं होईल. माझ्यासारखीच एक दिवस तू सुद्धा झुरशील. माझ्यासारखीच एक दिवस तू सुद्धा झुरशील. बघ एखादी पाऊल वाट तुला माझ्या आठवणीकडे नेते काय? बघ सुकल्या झाडाला पुन्हा नव्याने पालवी फुटते काय? आयुष्याच्या या अंतापर्यंत निदान निखळ मैत्री तरी उरते का? आयुष्याच्या अंतापर्यंत निदान निखळ मैत्री तरी उरते का? आणि आयुष्यात एकदा तरी बघ माझी आठवण येते का?